कारण मी शिक्षकी पेशामध्ये असल्यामुळे. तर ते मला असं विचारायचे की म्हणजे भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, पण ते भारताचे पंतप्रधान का नाही झाले? किंवा भारताचे पंतप्रधान झाले असते तर भारत देशाला एक काय आयाम भेटले असते? तर हा ॲक्च्युली तसा बघायला गेला तर अगेन हा एक PhDचा थिसिस आहे. परंतु पुणे विद्यापीठ असेल किंवा मुंबई विद्यापीठ असेल किंवा आपली एज्युकेशन सिस्टीम जी असेल, ती संशोधनाला एवढं मोनोटोनसली आणि एवढं रिजिडिटीली घेते की संशोधन हे कसं असतं की अंतर्प्रेरणेने होतं, एक स्पॉन्टेनियस प्रोसेस आहे. त्या स्पॉन्टेनियस म्हणजे क्रिएटिव्हिटीला आपल्याकडे काही महत्त्व नाही. क्रिएटिव्ह माणूस काय बोलतो ना, तर तो ते म्हणजे त्याला काही महत्त्व नाही आहे. तर मग मी हा एक थिसिस जो आहे ना, तो ॲक्च्युली 10 भागात आहे, पण त्यातला पहिला भाग मी प्रसिद्ध केला, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे पंतप्रधान असते तर. आणि त्याच्यामध्ये काय म्हणजे गांधीजींनी भारताला एक हे मिळवून दिलं.